नमस्कार मित्रांनो, आज आपणासाठी घेऊन आलो आहे एकतेचा खरा अर्थ सांगणारी हृदयस्पर्शी कथा, अजगर आणि कोब्रा. एकदा जंगलात एक कोब्रा आणि अजगर एकमेकांसमोर आले. अहंकारानं डोकं वर काढलं. दोघांनाही वाटलं, मीच शक्तिशाली आहे. कोब्राने अजगराला विषारी डंख मारला आणि अजगराने संतापाने कोब्राला आपल्या फेऱ्यात गट घट्ट लपेटून घेतलं. क्षणभर दोघांनाही वाटलं, आता मी जिंकलो. पण काही क्षणातच दोघेही निश्चल झाले. कोब्रा दम घुटून मरून गेला आणि अजगर विषाने मरून गेला. दोघेही हरले, कुणीच विजेता ठरला नाही. ही फक्त जंगलातील गोष्ट नाही, ही आपल्या जीवनाचा आरसा आहे. आज एकाच घरातील, एकाच समाजातील, एकाच धर्मातील लोक आपसात भांडताना कधी मतभेदांवरून, कधी अहंकारांवरून, कधी शब्दांच्या जखमांवरून आपल्याला दिसून येतात. पण शेवटी काय होतं? जिंकत कोणीच नाही. हरतात फक्त नातेसंबंध, प्रेम आणि आपुलकी. माणसाला मारणं सोपं आहे, पण माणुसकी टिकवणं हेच खरं शौर्य आहे. चला, आज आपण ठरवूया, कोणावर वैर नको, फक्त प्रेम, एकता आणि माणुसकीचा सुगंध पसरवायचा. कारण एकतेतच शक्ती आहे आणि वैरात विनाश आहे.